मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनावर तुम्ही काहीच का बोलत नाही असे प्रश्न मागच्या 2-3 दिवसांपासून अनेक प्रेक्षक मला विचारतायत. त्या आमच्या असंख्य प्रेक्षक मित्रांसाठी हा व्हिडिओ करतोय बरं का. कारण जेव्हा आंतरवली सराटीत हे आंदोलन शांततेत सुरू होतं तेव्हा नेमकं आम्ही काही उजव्या विचारसरणीचे किंवा त्या विचारधारेला सपोर्ट करणारे यूट्यूबर्स गोव्यात एका कॉन्क्लेव्हमध्ये होतो. गोवा सरकारने आयोजित केलेलं ते कॉन्क्लेव्ह हे समाजमनावर प्रभाव टाकणाऱ्या यूट्यूबर्सच्या माध्यमातून समाज जागृती या विषयावर आधारित होतं. आमच्या राज्यातल्या सरकारला किंवा सरकारी यंत्रणेला आमची किंमत नसेल, पण शेजारच्या गोवा सरकारला, CM Pramod Sawant यांना आमच्यासारख्या अनेकांच्या प्रभावाबद्दल एक आस्था वाटत होती, म्हणून त्यांनी हे सेमिनार, एक विचारमंथन घडवणारं कॉन्क्लेव्ह आयोजित केलं होतं. थोडंसं हेक्टिक होतं ते. गोव्यात असूनही सकाळी लवकर उठा, मग 8ला हजर व्हा, रात्री झोपण्याआधी पायजमा सेशन, तेही 11:30 वाजेपर्यंत. तर गोव्यात असून गोव्यात नसल्याचा फील देणारं हे सगळं होतं. अर्थात ते एक सोशल कॉज होतं, पिकनिक नव्हती. पण ज्या ठिकाणी आम्ही देशभरातले यूट्यूबर जे वेगवेगळ्या जॉनर्सचे व्हिडिओज बनवतात ते एकत्र आलो होतो, त्या ठिकाणी अचानक चर्चा सुरू झाली ती आंतरवली सराटीत भडकलेल्या हिंसाचाराची. तोवर अनेकांना माहितीही नव्हतं की antarwali sarati नावाचं एक गाव आहे महाराष्ट्राच्या नकाशावर. तेव्हा तिथले उत्तरेतले पत्रकार, यूट्यूबर्स मला, सुशील, अनय, आबा, आम्हा साऱ्यांना एकच प्रश्न विचारत होते की नेमकं काय चाललंय तुमच्या महाराष्ट्रात. म्हणजे आधी राजकारणातली जी काही सरमिसळ, भेळ मिसळ वगैरे झाली होती 2019 नंतर, म्हणजे आधी ते महाविकास आघाडीचा प्रयोग, नंतर ते सुरत गुवाहाटी वाया गोवा हे सगळं बघितलेलं. तेव्हा मग आम्ही घाईघाईत या विषयावर गोव्यातून व्हिडिओजही केले होते. समोर अर्थात sharad pawar दिसत होते. ते दुरीतिरी एक्कावालं प्रकरण. आपल्या समाजाला आरक्षण मिळावं यासाठी देशात अनेक आंदोलनं झालेली आपण पाहिलेली आहेत. त्यात उत्तरेतल्या जाटांचं हिंसक आंदोलन हे लक्षात राहण्यासारखं यासाठी होतं की महाराष्ट्रातून उत्तरेला गेलेल्या अनेकांच्या रेल्वे गाड्या रस्त्यात रोखल्या गेल्या त्यावेळेला, आणि त्यामुळे त्यांच्या गाडीत विना अन्न पाणी 2-2 दिवस झालेला हाल आपण पाहिलेले. आमच्या महाराष्ट्रातही आमच्यातला सगळ्यात मोठा समाज, आमच्यातला सगळ्यात सशक्त आणि कधीकाळी महाराष्ट्राचाच नव्हे तर या देशाचा गाडा हाकणारा, राष्ट्रगाडा हाकणारा मराठा समाज यापूर्वी जेव्हा केव्हा रस्त्यावर उतरला होता तेव्हा तो शांततेत मूकमोर्चे काढून आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवत होता आणि एक मराठा म्हणून या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटत होता. पण आंतरवली सराटीतला तो हिंसाचार पाहून आणि त्या घटनेनंतर महाराष्ट्रभरात किंबहुना मराठवाड्यात भडकलेला हिंसाचार हा सगळ्यांना चक्रावून टाकणारा होता. या दिवसाच्या आधी सुरू असलेलं शांततेतलं उपोषण अचानक या हिंसाचारानं चर्चेत आलं आणि मग सुरू झाला सिंहासन सिनेमा. होय मित्र, तुम्ही जब्बार पटेलांचा सिंहासन हा मराठी कल्ट सिनेमा नक्कीच पाहिलेला असणार. त्याला कल्ट म्हणतात, मराठीतला कल्ट सिनेमा नक्कीच पाहिलेला असणार, कारण ज्यांना राजकारणात रस आहे असा एकही मराठी माणूस नसेल ज्यानं सिंहासन सिनेमा पाहिलेला नाही. अरुण सरनाईक वगैरे सगळे त्यात होते. महाराष्ट्राच्या राजकारणात अगदी काँग्रेसच्या सत्ताकाळापासून सिंहासन सिनेमातल्या शहकाटशहाच्या कुरघोड्या करण्याच्या आणि एकमेकांचे पत्ते कापण्याच्या राजकीय प्रसंगांना भरपूर वाव मिळत गेलेला आहे. CM कोणी का असेना, त्याच्या तंगड्या ओढणारा DCM किंवा विरोधी पक्षनेता, हे चित्र आपल्याला सिनेमात जसं दिसतं तसंच ते प्रत्यक्षातल्या राजकारणातही पडद्यामागे घडत असतं. या सरकारमध्ये नेमकं कोण कोणाचे पाय ओढत होतं किंवा अद्याप ओढत आहेत हे या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू झालेल्या आंदोलनाच्या माध्यमातून समोर येत गेले. पण ज्यांना हे आतलं राजकारण समजतं त्यांनाच हे उमजतंय. मी आज या विषयावर बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. जरांगे पाटील आणि कंपनीचं मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं आंदोलन हे जेव्हा आपण त्रयस्थ म्हणून तपासतो, पडताळून बघतो, त्याचं विश्लेषण करतो, तेव्हा लक्षात येतं की हे जे काय चाललंय ते आंदोलन नाही. बरं, यातून तुम्हाला काय साध्य करायचं आहे? साध्य आरक्षण आहे का? तर नाही. तुम्ही आपल्या भूमिकेवर ठाम आहात का? कसंही कुठूनही आरक्षण मिळतंय, जे कायद्यानं देणं का म्हणजे कायदेशीरदृष्ट्या देणं सरकारला बंधनकारक नाही आहे, तरी सरकार देतंय तरीही मिळतंय. मान्य की आज मराठा समाज हलाखीत जगतोय, पण त्यातही केवळ मराठा शेतकरीच हलाखीत आहे. बाकीचे देशमुख, पाटील, गायकवाड, मोहिते ही मंडळी वर्षानुवर्ष राजकारणात असल्यानं सत्तेच्या मदतीनं गब्बर झालेली आहेत. ग्रामपंचायतींपासून आमदार खासदार सगळेच मराठा समाजातले आणि सगळेच तालेवार. मग या तालेवार मोरक्यांची जबाबदारी नव्हती का आपल्या आर्थिकदृष्ट्या मागास मराठा बांधवाला सक्षम करण्यासाठी हातपाय हलवण्याची? मग या लोकांनी इतकी वर्ष काहीच का केलं नाही? काहीच केलं नाही. 60 वर्ष महाराष्ट्रात मराठा नेतृत्वातल्या सरकारने शासन केलं, पण त्यांना आपला समाज कसा रसातळाला जातोय हे दिसलं नाही. उलट यातल्या एका जाणत्या नेत्यानं राज्यात जे शिल्लक कोट्यातलं 13% आरक्षण होतं ते एका रात्रीत मराठ्यांच्या म्हणजे तोंडचा घास पळवल्यागत मराठ्यांचा प्राधान्यक्रम डावलून ओबीसींना देऊन टाकला. मग महिनाभरात नोकर भरती करून घेतली, त्यात करोडोंचा मलिदा ओरपला. जो नेता मराठा समाजाचं नेतृत्व करतो असं वरवर दाखवतो, मराठा समाजातल्या तरुणांची माती भडकावून त्यांना मुठभर बामणांच्या किंवा इतर जातीच्या विरोधात उभं करतो. होय, आता तर मराठा आणि ओबीसी यांच्यात पण वाद निर्माण करून ठेवलाय. म्हणजे राज्यात जातीपातींना आपापसात लढवायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, हा एवढाच अजेंडा या नेत्यांना आयुष्यभर राबवला आणि त्याच अजेंड्याचा परिपाक म्हणजे सध्या सुरू असलेलं हे आंदोलन.
यातला अजेंडा हाच आहे की कसंही करून जातीनं ब्राह्मण असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना बदनाम करायचं. एकेकाळी भटा बामणांचा आणि शेटजी भटजींचा पक्ष अशी ओळख असणाऱ्या भारतीय जनता पक्षानं जेव्हा माधव फॉर्म्युला वापरला आणि माळी, धनगर, वंजारी या बहुजनांच्या मतांच्या बेरजेचं राजकारण सुरू केलं तेव्हा कुठे त्यांना सत्ता ही त्यांच्या दृष्टिक्षेपात येऊ लागली. त्यामुळे अलीकडे भाजपा हा ओबीसींचा पक्ष म्हणवला जाऊ लागला. पण मोठ्या प्रमाणातले राष्ट्रीय विचारांचे मराठा मतदार हे भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाच्या विचारांमुळे भाजपचे मतदार तर आहेतच, भाजपचे समर्थक कार्यकर्ते देखील आहेत. आणि भाजपाचा माधव फॉर्म्युला हा निव्वळ निवडणुकांसाठी वापरलेला किंवा आणलेला नसून मागासांच्या विकासासाठी आहे हे लक्षात आलेले ओबीसी तर मनापासून भाजपासोबत आहे. पण कसं आहे, त्यांना त्यांच्या समाजाचं नेतृत्व करणारा नेता अद्याप मिळत नाही हे दुर्दैव आहे. आधेमध्ये प्रकाशबापू शेंडगे, महादेव जानकर किंवा अलीकडे पडळकर, गोपीचंद पडळकर अशी नावं पुढे आली. पण आज हे सगळे कुठे आहेत याचा जरा शोध घ्या, मग तुम्हाला कळेल महाराष्ट्रातलं जातीय समीकरण. महाराष्ट्रातच काय, भारतात जात हा मोठा फॅक्टर आहे जो मतदानावर प्रभाव टाकतो. शहरं वगळता सर्वत्र पहिली बघितली जाते ती उमेदवाराची जात, कौन जात हो, त्यानंतर त्याची लोकप्रियता, त्यानंतर विकास कामं किंवा त्याची काम करण्याची क्षमता. या जातीपातींमुळेच आज आपल्याला नको नको ते लोक उगाचच सामान्यांना वेठीस धरताना दिसतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनातले मुद्दे तपासा, ते कधीही एकाच मुद्द्यावर ठाम नव्हते. मुद्दा आता मी आपल्या आजच्या मुद्द्याचं बोलतो, बरंच भरकटून झालं. आरक्षण मागितलं जातं तेव्हा ते कायद्यानं देता येते का हे आधी आपण बघतो, कारण 51% कमाल मर्यादा कॅपिंग आहे आपलं. शिकली सवरली मंडळी जी आहे ती समजू शकतात. आता आंदोलनाचं धिरडं कसं होतं हे समजून घ्या. मागे ST संपात त्यांच्या विलिनीकरणाच्या आंदोलनात एक नेते आले होते, ज्यांच्या पेहरावापासून त्यांच्या चष्म्यांपर्यंत चर्चा व्हायची. त्यांची मूळ मुद्दा होता त्यांच्या विक्षिप्त वागण्याचा. घोषणांपासून ते मध्येच ओरडणं सगळंच आचरट होतं त्यांचं. गोरगरीब कष्टकरी संपकऱ्यांच्या उपोषणात हे महाशय हजारोंच्या सुटाबुटात आणि महागड्या त्या वेल्डिंगच्या चष्म्यात वावरायचे, भाषणं ठोकायचे. तो विक्षिप्तपणा आत्ताच्या आंदोलनातही दिसतोय. manoj jarange patil हे भोळे आहेत, त्यांना कोणीतरी भडकवतंय किंवा चढवतंय, बळीचा बकरा बनवतंय, हे माझंच विधान मी आज मागे घेतोय. कारण गावरान रांगडा गडी, शिक्षण कमी असं हे सगळं एकंदर वातावरण असताना एवढा मोठा लढा हातात आल्यावर गोंधळून जातो. पण हे आंदोलन प्रायोजित आहे की काय अशी शंका सर्वसामान्य जनतेला यावी, इतका गोंधळलेपणा, इतका विक्षिप्तपणा आणि घुमजाव, भूमिका बदलण्याचा स्पीड, बेताल बडबड, शिवीगाळ या आंदोलनात घडताना दिसलंय.
एकतर सरसकट मराठ्यांना कुणबी प्रवर्गात घुसडून आरक्षण नकोच होतं. मराठा असल्याचा अभिमान पुसवून त्या टीचभर आरक्षणासाठी कुणबी व्हायला सच्चा मराठा तयार नव्हताच. हा मराठवाडा वगळता उर्वरित राज्यात कुठेच, म्हणजे कोकणातही या भूमिकेला पाठिंबा मिळालेला नाही. मग आलं OBCमधून द्या, मग सरसकट द्या, मग सगळे सोयरे, असे नानाविध मुद्दे जे अनाकलनीय होते. मुद्दा एकच, मराठा आरक्षण किती टक्के पाहिजे काय ते सांगा आणि ते घ्या. पण किती फाटे फोडले गेले. यातून एक स्पष्ट होत गेलं की हे सारं आरक्षणासाठी नाही तर आंदोलनासाठी, म्हणजे आंदोलन काही झालं तरी आंदोलन पेटतं ठेवायचं बस, दुसरं काही नाही. जे द्यायचं सरकारनं मान्य केलं होतं ते एका ठराविक तारखेला मिळणारच होतं, पण त्याआधी मुंबईच्या वेशीवर येऊन त्या प्रस्तावाचा मसुदा CMच्या हस्ते स्वीकारणं यात काय अशील होतं? उगाच मुंबईतल्या जनतेच्या पोटात हिंसाचाराच्या विचारानं गोळा आणणं किंवा त्या गर्दीच्या आडून पाकिस्तानी दहशतवादी काही कांड करून जातील या भीतीनं मुंबईकर जनतेला त्रस्त व्हायला लावणं आणि पोलिसांना कामाला लावणं. ST आंदोलन ज्या पद्धतीनं तो एक स्वयंघोषित नेता आपल्या विक्षिप्त वागण्यानं आंदोलन चिघळवत गेला, म्हणजे चिघळत होता, सरकारला चिथावत होता, त्याच पद्धतीनं आताच्या आंदोलनातही सेम सगळं पुनरावृत्ती होते, तेच घडत आहे. फरक एवढाच आहे की सदावर्तेंना, मी नाव घेतोय, सदावर्तेंना महाविकास आघाडीनं हिंग लावूनही विचारलं नव्हतं, उलट तुरुंगात टाकलं नंतर. पण या सरकारनं जरांगेंना मात्र डोक्यावर घेतलं. पाटील बोले आणि सरकार हाले असं सगळं सुरू होतं. आता तुम्हाला या राजकारणात जब्बार पटेलांचा सिंहासन सिनेमा कुठं दिसतोय का हे जरा शोधा बरं का मंडळी. नीट नीट तो सिनेमा आठवा आणि बघा तशा कुठल्या शक्यता आहेत का. जरांगेंना तत्वता त्यांच्या मागण्यांमधला फोलपणा दाखवण्याचा जो एक प्रयत्न होता तो मी केला होता. मी बोललो नाही असं नाही, एक व्हिडिओ करून मी तो त्याचं शीर्षक सांगतो की कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, पण घेणार कसं हे माहीत नाही. 1 मिलियन व्ह्यूज आहेत त्या व्हिडिओला. हा व्हिडिओ जसा व्हायरल झाला तसा धमक्या, शिव्या, तू कसला मराठा आहेस हे विचारणारे असंख्य मेसेजेस मला आले. कारण सरकार जे SEBCच्या माध्यमातून 16% देतं आहे त्यातला मोठा वाटा एकट्या मराठा समाजालाच मिळत होता. अजून ओपनमधले लाभ होतेच, पण हे ज्यांच्या समजण्यापलीकडचं होतं त्यांनी शिव्या घातल्याच मला. आज जरांगे फडणवीसांना शिव्या घालताय. बरं, संपूर्ण प्रक्रियेत देवेंद्रजी कुठे होते? मग त्यांना शिव्या का दिल्या जातात? उत्तर हवंय, सिंहासन सिनेमा आठवून बघा, उत्तर सापडेल तुम्हाला. माननीय मुख्यमंत्री भोळेपणानं मराठ्यांच्या भल्यासाठी आपला मानपान बाजूला ठेवून प्रोटोकॉल विसरून गेले ना जालन्याला.
पाणी प्या, उपोषण सोडा सांगायला. मी जरांगे पाटलांना भोळे म्हणत होतो, पण झालं उलटं, ते पक्के धोरणी निघाले आणि एकनाथ शिंदे भोळे. अनेकांनी हे आंदोलन म्हणजे शिंदे आणि फडणवीस यांच्यातल्या शीतयुद्धाचा परिणाम आहे किंवा हे यातल्याच कोणीतरी प्रायोजित केलेलं आहे, त्यांच्यात आपसात काहीतरी गडबड आहे असं ठसवण्याचा प्रयत्न केला. पण मित्रो, हे आंदोलन नेमकं कशासाठी हे काल उघड झालं. sharad pawar आणि देवेंद्र फडणवीस या दोन दिग्गज नेत्यांच्या राजकीय अस्तित्वाचा हा वाद आहे. एक कायद्यात न बसणारी मागणी करायची आणि त्यासाठी जनतेचा वापर करून, समाजाचा वापर करून सरकारला वेठीस धरायचं हे तंत्र आहे. 3.5 जिल्ह्याचे जिल्हेहिलाही जे स्वतः 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यांना मराठा समाजाला आरक्षण देता येणं सहज शक्य असताना रातोरात ते 14% शिल्लक आरक्षण ओबीसींमधल्या काही जातींना देऊन मोकळे होतात. जेव्हा ओबीसींना आधीच आरक्षण मिळालेलं होतं तरी आरक्षणापासून वंचित असणाऱ्या मराठ्यांना यांनी ते 13-14% आरक्षण देणं टाळलं. पवारांनी असं का केलं असा प्रश्न कधी कोणी विचारलाय का? पण ज्या ब्राह्मण फडणवीसांनी त्यांच्या सत्ता काळात पुढाकार घेत आरक्षण दिलं, जे पुढे मविआला कोर्टात टिकवता आलं नाही, साधा वकील देता आला नाही, शपथपत्र आणि इतर कागदपत्र मराठीतून इंग्रजीत ट्रान्सलेशन करून देता आली नाही, आणि आता मात्र तेच लोक फडणवीसांच्या नावानं छाती पिटतायत. माननीय मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतलेली असताना ते आपल्या शब्दावरून फिरतील का? नाही ना. एवढी तर महाराष्ट्रात शिंदे साहेबांची विश्वासार्हता नक्कीच आहे. दुसरी गोष्ट, शिंदे स्वतःच सुरुवातीपासून सांगत आलेत की सत्तांतर असो की सत्ता वाटप, सगळ्यामागे हा एकच माणूस आहे, म्हणजे एकच माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता अलीकडेच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत एका कार्यक्रमात सांगून गेले की दावोसलाही देवेंद्रजींचे अदृश्य हात काम करत होते. ते स्वतः तिथे नव्हते तरी त्यांचे अदृश्य हात काम करत होते. म्हणजे थोडक्यात सुपर CM कोण हे तुमच्या लक्षात येत असेलच. आता इथं सिंहासन सिनेमा पार्ट 2 सुरू होतो. मराठा समाजाला एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्रित आणण्यासाठी भारतीय जनता पक्ष कमालीचा आटापिटा करते. त्यांच्याकडे नसलेलं किंवा असूनही बाजूला केलेलं दुर्लक्षित असलेलं मराठा नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेबांच्याच रूपात पुढे आणण्याचं काम या आंदोलनाच्या माध्यमातून केलं गेलं. तर या चालीला काटछेद देण्यासाठी जरांगेंना म्हणा किंवा एकंदर आंदोलनाला भरकटवणं हे काम बारामतीकडून चालवलं गेलं. आंदोलक मागण्या करत गेले आणि हे सरकार त्या मान्य करत गेलं, किमान त्या प्रोसेस करण्याचा प्रयत्न तरी सुरू झाला. म्हणजे कुठेच हे सरकार मराठ्यांच्या मागण्या टाळून त्यांच्या विरोधात जात नाहीये हे लक्षात आल्यावर ऊटपटांग मागण्या सुरू झाल्या. कालचा गोंधळ आणि जरांगेंनी देवेंद्रजींना केलेली शिवीगाळ, सागरवर येतो म्हणणं हे कशाचं द्योतक होतं?
वैफल्यग्रस्त चाणक्याची बुद्धी चालेना झाली आणि त्यामुळे रायगडावर फुंकलेली तुतारी काल जालन्यात वाजली. लॉजिकली विचार केला तर सरकार तुमच्या मागण्या धुडकावून तर लावत नाही आहे ना. एक एक करत प्रोसेस सुरू आहे. मुख्यमंत्री तुमच्यासाठी धावून येताना दिसतोय. एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून संघर्ष केलेला काँग्रेसचा कार्यकर्ता ते आज मराठा समाजाचा नेता असा प्रवास केलेला manoj jarange patil हा मुख्यमंत्र्यांसाठी मनोज दादा कधी झाला हे तरी तुम्हाला कळलंय का? नुसते CMच नाहीत तर उदय सामंत, दीपक केसरकर, केसरकर तर किती सिनियर आहेत, गिरीश महाजन, आमचा मंगेश चिवटे, अगदी सगळ्यांचा हा मनोज दादा झाला. पाटील, हा सन्मान जो तुम्हाला मिळतोय तो तुमचा नाही, तो मराठा समाजाचा आहे. समाजामुळे हा तुम्हाला सन्मान मिळतोय हे विसरून तुम्ही कोणाच्या तरी हातचं बाहुलं बनू नका. जे सरळ मार्गी आंदोलनानं आजवर तुम्ही मिळवलंय त्यावर पाणी फेरण्याची वेळ येऊ देता कामा नये. सत्तेच्या सिंहासनासाठी हा सिंहासन सिनेमा कोणीतरी पडद्याआड रंगवतोय हे सगळ्यांना दिसतंय, समजतंय. तुम्ही त्यातलं एक पात्र बनू नका पाटील. बारामती विरुद्ध नागपूर या संघर्षात मराठा समाजाच्या तोंडचा घास हिरावला जाऊ देऊ नका, कारण वेळ बदलते तशी परिस्थिती बदलायला सुरुवात होते. जे तुम्हाला स्टेजवर मनोज दादा म्हणत होते ना, त्यांनीच काल तुम्हाला सज्जड इशारा दिलाय. त्यांनी तर काय इशारा दिला काल मुख्यमंत्र्यांनी की मर्यादा भंग करू नका, पातळी सोडू नका. तेव्हा लक्षात घ्या, वेळ बदललेली आहे, उगाच वाहवत जाऊ नका. जो ग्राफ वरवर जातो त्याचा एक सॅच्युरेशन पॉईंट येतो आणि मग तो खाली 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 यायला लागतो. तुमच्या आंदोलनाच्या ग्राफचा सॅच्युरेशन पॉईंट तर आलाय, पण तो ग्राफ खाली येऊ द्यायचा नाही, तो वर चढताच न्यायचा, हे तुमच्या हातात आहे. मराठा समाज मग तो मराठवाड्यातला का असेना, तुमच्या स्थानिक भौगोलिक समस्यांचा आणि त्यातून आलेल्या मागासलेपणाचा कडेलोट होऊ देऊ नका. महाराष्ट्राच्या इतर कोपऱ्यातही मराठा समाज आज वेगवेगळ्या कारणांनी मागासलेला आहे, त्यांचाही विचार करा. बाकी आंदोलनकर्त्यांमध्ये अनेक सुशिक्षित आणि अभ्यासू तरुण आहेत जे आरक्षणासाठी सर्वंकष प्रयत्न करत असतात. आता त्या तरुणांनी समाजाचं प्रबोधन करायला हवं. झुंडशाही, शिवीगाळ, हिंसाचार हे मराठ्यांना शोभत नाही. मनगटी शौर्य हा मराठ्यांचा दागिना असला तरी त्या ताकदीसोबत आता आपणही जरांगे पाटलांच्या भाषेत बामणी गावा शिकून घ्यायला हवा. यात कमीपणा काही नाही आहे, तर ही काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. बघा पटतंय का? तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.